बटाट्याची भाजी, डोसा आणि दही घेतलेलं आहे थोडंसं. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, अगदी साधी सिंपल सोपी. सकाळी दोन तास अगोदर घालायची भिजत. या सगळे फराळ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे पाचवी माळ आणि रंग आहे हिरवा. तर माझ्याकडे प्रॉपर हिरवा रंग असं साडी नाही आहे, आहेत पण मग त्या अशा काठपदरच्या आहेत, तर मला अशा हलक्या फुलक्या साड्या नेसू वाटतात. तर मी अशी हलकी फुलकी अशी थोडासा हिरवा आणि थोडासा वेगळा कलर येतो आहे तशीच घातलेली आहे. परफेक्ट मॅचिंग नाही हिरव्या कलरची, पण आज काही उपयोग नाही, साडी घालून मस्तपैकी घरातच बसायचं आहे. कारण आज पाऊस इतका सकाळपासून पाऊस पडतोय ना, खूप सारा पाऊस चालू आहे. बाहेर तर असं निघावं असं वाटत नाही, इतका पाऊस चालू आहे. आणि बाहेरचं वातावरण पण तुम्हाला दाखवते, बाहेर कसा पाऊस चालू आहे तो. पहाटेपासूनच आज आमच्याकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला, थोडासा पाऊस उघडला आहे म्हटलं चला बागेतली फुलं आणूया आणि घटाला माळ वगैरे घालायचे, रांगोळी काढायचे, पूजा वगैरे सगळं झाले.
चला तर मंडळी, वातावरण तर असं झालेलं आहे, पण त्याचबरोबर मी तुम्हाला सप्तमीला, अष्टमीला, नवमीला आणि दशमीला काय काय करायचं आहे हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. सातव्या माळे दिवशी आपल्याला कडकणी करायची असतात. मला एका ताईंची भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई कडकणी कुठल्या दिवशी करायची, तर कडकणी आपल्याला सातव्या माळे दिवशी करायची असतात. सातवी माळ ही कडकण्याची असते. संध्याकाळी चार वाजता, पाच वाजता किंवा सकाळी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सातव्या माळे दिवशी कडकणी करायची असतात. अष्टमीला होम असतो, तर अष्टमीला होम करायचा आहे. आणि होम जर ज्यांना जमत नाही त्यांनी एक उपाय करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये खूप भांडणं होतात, किरकिर होते, सतत आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा असल्यासारखं वाटत असेल तर त्या ताईंनी काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. मध मधबरोबर नारळाचे दोन भाग झाले पाहिजे असा नारळ फोडायचा आहे. एका नारळाला म्हणजे दोन भाग केलेले असतात ना, तर त्या एका भागाला लाल कुंकाचे पटे ओढायचे आणि दुसऱ्या भागाला पिवळे हळदीचे पटे ओढायचे, म्हणजे आठ पट्टे ओढायचे त्या म्हणजे ह्याला नारळाच्या वाट्यांना. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुपाच्या दोन वाती लावायच्या आहेत, म्हणजे फुलवात ह्याच्यात एक आणि त्याच्यात एक, असे गाईच्या देशी तुपाच्या फुलवाती लावून द्यायच्या आहेत. आपल्याला अष्टमीला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, आणि ते आपल्या दोन्ही हातात दोन घ्यायचं, प्रज्वलित करायचं, दोन्ही हातात दोन घ्यायचं आणि आपल्या उंबऱ्यापाशी जायचं. आपल्या उंबऱ्यावरनं म्हणजे आपल्या उंबऱ्यापाशी जायचं म्हणजे बाहेरच्या साईड आप बाहेरच्या साईडला आपण उभं राहायचं आणि आपल्या घराची दृष्ट काढायची. बारा वेळा ते उ वरून खालपर्यंत बारा वेळा उतरायचं. त्यानंतर ते दोन्ही वाट्या ज्या आहेत ना तुपाच्या लावलेल्या नारळाच्या, तर त्या वाट्या दोन्ही साईडला एक एक ठेवून द्यायच्या. आणि त्याचबरोबर आपल्याला दोन लिंब घ्यायचे आहेत, तीसुद्धा एक एका लिंबाला हळद आणि एका लिंबाला कुंकू लावायचं आणि ते फोडून आपल्या उंबऱ्याच्या म्हणजे त्या वाट्या ठेवल्या आहेत ना तिथं ठेवायचं आहे. हा उपाय आपल्याला अष्टमीला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे पाच वाजता केला तरी चालेल. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे अष्टमी दिवशी आणि दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. तर असा हा अष्टमीला उपाय करायचा, जेणेकरून आपल्या घराला कुणाची नजर लागलेली असेल तर ते नष्ट होईल किंवा आपल्या घरामध्ये जर कुठली निगेटिव्ह ऊर्जा किंवा निगेटिव्ह शक्तीचा आपल्या घरामध्ये वावर असेल किंवा आपल्याला जो त्रास असेल तर तो घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. तर हा अष्टमीला आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्यानंतर येते नवमी. तर नवमी दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन कसं करतात ते सुद्धा सांगते. कन्यापूजन तर आपल्याला जेवढ्या कन्या मिळतील म्हणजे दोन असतील, एक असेल, पाच असतील, सात असतील, नऊ असतील, तर नऊ कन्या मिळाल्या तर खूपच छान. तर अशा आपल्याला नऊ दुर्गा बोलवायच्या आहेत आपल्या घरामध्ये, म्हणजे कन्या बोलवायच्या आहेत. कन्या असाव्या बारा अकरा वयापर्यंत असाव्या, म्हणजे अकरा वयापर्यंत, एक वर्षापासून सहा महिन्यापासून अकरा वयापर्यंत, म्हणजे एक वर्षापासून ते अकरा वयापर्यंत अशा कन्या आपल्याला बोलवायच्या आहेत. आणि त्या कन्यांचं घरी बोलवल्यानंतर त्यांचे पाय धुवून पायावरती स्वस्तिक काढून त्यांची छान अशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर त्यांना एखादा गोड पदार्थ खायला करायचा, जसं की खीर वगैरे केली तरी चालेल, तांदळाची शेवयाची खीर मुलींना केली तरी चालेल, कारण लहान मुली जास्त काही खात नसतात, त्यामुळे खिरीचाच त्यांना प्रसाद द्यायचा, पूजा करायची, त्यांना एखादं गिफ्ट आणायचं, प्रत्येक मुलीला एखादं गिफ्ट द्यायचं एक एक. आणि जसं की त्यांच्या काहीतरी मेकअपमध्ये त्यांना जे जे लहान मुलांना काय काय आवडतं तशा पद्धतीनं त्यांना एक एक भेटवस्तू द्यायची. मेहंदीचा कोन असेल, नेलपॉलिश असेल, बेल्ट असेल, असं काहीतरी देऊन टाकायचं. त्यानंतर मला आणखीन एक कमेंट आली होती की ताई परड्या कधी भरायच्या आहे हे सांगा. तर बघा, परड्या आपल्याला दसऱ्या दिवशीच भरायच्या आहेत. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे दसऱ्या दिवशी. पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, दही धपाट्याचा नैवेद्य, भात दही धपाटे आंबाड्याची भाजी असा नैवेद्य करायचा आहे परड्यांमध्ये घालण्याला घालण्यासाठी. आणि आपल्याला घटाला नैवेद्य दाखवून घट हलवायचा आणि परड्या भरायच्या, आरती करायची आणि त्यानंतर मग आपलं शस्त्रपूजन जे काय आहे ते सगळं आपल्याला त्या दिवशी करायचे आहे. कोणाची दुकानं असतील त्या दुकानाची पूजा, कोणाचे साईट असतील, ऑफिस असतील तर त्या ऑफिसची पूजा ही सगळं दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. हे सगळं करून संध्याकाळी आमच्याकडं काय म्हणतात शिलंगण खेळायला जातात. म्हणजे घटातली घटाचे जे घट आपला उगवलेला असतो ना, तर ते पुरुष लोकं त्याची म्हणजे ते घटातलं हे घेतात आणि ते टोपीमध्ये घालून ते शिलंगण खेळून येतात. म्हणजे गावच्या वेशीच्या बाहेर ते जातात आणि शिलंगण खेळून एकूणएकाला भेट देऊन म्हणजे गाठी भेटी घेऊन ते येत असतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला दसरा साजरा करायचा आहे. दसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुठल्याही नवीन गोष्टीची तुम्ही सुरुवात करू शकताय. जसं की तुम्हाला कुठली खरेदी करायची असेल, जसं की तुम्हाला घर बांधायचं असेल, पाया खांदायचा असेल, तर दसऱ्याचा सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे तुम्हाला दसऱ्या दिवशी भरपूर असं काही करता येतं. सोने खरेदी करता येतं, जमिनीची खरेदी करता येतं, घराची खरेदी करता येतं, हे सगळं. किंवा तुम्हाला घर बांधायचं असेल त्या त्या दिवशी तुम्हाला पाया खणण्यासाठी नारळसुद्धा फोडता येतो.
तर बघा आता उपवासाचा डोसा करणार आहे मी. तर त्याच्यासाठी वरई भिजू घातले, एक दोन तास वरई भिजू घातले आणि त्याचबरोबर शाबूसुद्धा भिजू घातला. आणि आता हे वाटून घेते मिक्सरमधून. आणि त्या अगोदर आपल्याला बटाट्याची भाजी करायची. चटणी खाऊन कंटाळा आला, रोज खूप दिवस झालं चटणीच करते. म्हटलं आज उपवासासाठी बटाट्याची भाजी आणि डोसा करावा. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर तुमच्याशी चांगली मस्त अशी भा शेअर करते वरईच्या डोश्याची रेसिपी. तर आता बटाटे दोन उकडायला घालते. एकटीचाच उपवास असते, बाकी सगळ्यांचं झालं आहे जेव स्वयंपाक वगैरे. माझा एकटीचाच उपवास असतो. तर दोन बटाटे घातले तर मला दोन टायमाची भाजी होती. बटाटे शिजू घालते आणि मिक्सरला वाटून घेते वरई आणि ते एक दोन तास भिजू घातली होती वरई मी. सगळं पूजा वगैरे सगळं आटपेपर्यंत बारा कशा वाजतात कळत पण नाही. बाकीचं सगळी कामं झाले, तर फक्त फराळाचंच करायचं राहिले. आणि तेलकट हे काय खाऊ वाटत नाही. काल बटाट्याच्या पुऱ्या केल्या तर म्हटलं आज मस्त असं डोसे करूया वेगळं काहीतरी. आणि बघा खूप दिवस झालं माझ्या डोश्याचा तवा आहे ना, तीन वर्ष झालं डोश्याच्या तव्यावरती डोसेच येत नव्हते. मग त्याच्यासाठी मी काय केलं, यूट्यूबलाच बघितलं होतं बरं का मी. आणि तवा खूप गरम केला आणि ताराच्या घासणीनं, म्हणजे फक्त कोरडी घासणी घेतली, ताराच्या घासणीनं तवा घासून घेतला, त्याच्यावरती चांगले डोसे उमटायला लागले. जर तुमच्याकडे सुद्धा तवा जर खराब झाला असेल डोश्याचा तर तुम्ही असा खूप तापवा, गरम करा आणि त्याला ताराची घासणीवरनं फिरवा, डोसे खूप छान होतात. माझे डोसेच उठत नव्हते, कसलाच डोसा त्याच्यावरती येत नव्हता, कसलाच बनत नव्हता. तर मी परवा इडली केली होती ना, तर त्या दिवशी म्हटलं चला डोसा तर करून बघूया. पण तव्यावरती मी तवा इतका छान होता बघा माझा, तुम्हाला दाखवते मी तवा.
तर बघा हा तवा होता माझा, तर ह्याच्यावरती डोसे कसलेच उठणा झाले होते, खराब झाला असं मग मला तर मी ठेवून दिला होता. एक जवळपास ह्याला तीन चार वर्ष झालं मी ह्याला वापरलं नव्हतं. पण त्या दिवशी मी सहज म्हणलं आता वैताग आला, कारण मी नवीन घेणारच होते, डोसेच करता येत नव्हते. समर्थ आले की डोसे वगैरे केले जातात आमच्या घरी. तर म्हटलं बघू तरी यूट्यूबवरती ह्याच्यावर काय पर्याय आहे का, म्हणून मी बघितलं. खूप जास्त गरम केला तवा आणि ताराची नवीन घासणी घेतली आणि पूर्ण तवा खरडला, त्याच्यावरती असं भरपूर असा काळा काळा कचरा निघाला आणि तवा पण माझा चांगला झाला, रेडी झाला डोशासाठी. तर आता मी डोसे करणार आहे. तर एकदम मला आठवण झाली की मी डोशाच्या तव्याला काय केलं ते सांगते तुम्हाला, आणि तुम्हाला दाखवते पण डोसे कसे उठतात, चांगले उठतात. मी आता मऊ करत असते, मला कडंग डोसा जास्त आवडत नाही. तर आता बघा एक दोन चमचे शाबू आहे ना मी घेतलेला बघा. तर हा शाबू आधी अगोदर शाबू फिरवून घ्यायचा आणि वरई नंतर, म्हणजे वेगळे वेगळे फिरून घ्यायचं. काय होतं वेगळे वेगळे फिरून घेतलं म्हणजे काय होतं आहे, व्यवस्थित वाटलं जातं, नाही तर दोन्ही मिक्स जर वाटलं ना आपण तर ती पेस्ट व्यवस्थित बनत नाही आणि मग डोशा बिघडायची हे असू शकते. तर आधी हे वाटून घेते मी, मी वाटून आणलेलं आहे, ओतताना कळेल तुम्हाला. हे बघा असं वाटलं आहे, एकदम छान असे झाले. वरई थोडीशी मोठी वाटली तरी चालते म्हणजे अशी, पण साबुदाणा एकदम बारीक वाटावा लागतो डोसे चांगले होण्यासाठी. आणि आता आपल्याला इन्स्टंट करायचं नाही, हे काय पीठ हे करायचं नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इनो टाकायचा किंवा सोडा खाण्याचा टाकायचा आणि दही टाकायचं आपल्याला. आता हे सुद्धा मी चांगलं वाटून घेते, हे सुद्धा मस्त वाटून झालं. पाणी जास्त घालायचं नाही, जर पीठ पातळ झालं तर डोसे जरा हे होतील, कारण आपल्याला ह्याच्यात दही बी घालायचं आहे ना. तर हे पीठ मी थोड्या वेळ भिजू देणार आहे, कारण आपलं बटाटा भा भाजीसाठी बटाटा पण बनलेला नाही, त्यासाठी म्हटलं थोड्या वेळ हे भिजू द्यावं. असं झालं बघा पीठ एकदम असं सरसरीत झालं.
ह्याची इडलीसुद्धा, ह्याच पिठाची इडलीसुद्धा छान होते. तर मी डोसा करणार आहे, इडली बहुतेक संध्याकाळी, कारण वरई घातलेली भिजू भरपूर. आता ज्यावेळेस करायचं आहे ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. आता हे झाकून ठेवते मी, एक दहा मिनटं टाकून झाकून ठेवते, कारण आपलं बटाटा पण हे झालेलं नाही, उकडलेलं नाही. म्हटलं डोसे गरम गरम करूया तोपर्यंत. तर बटाटा आपला चांगला उकडला आहे. आता मी बटाट्याची भाजी करून घेते. तूप टाकून घेतलं आहे. तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे आपल्याला उपवासाला, साधं तेल नाही वापरत. आणि आपलं ह्याचं पीठसुद्धा मस्त झालेलं आहे, ते सुद्धा डोसासुद्धा घालून घेते. आणि त्या अगोदर बटाट्याची भाजी फोडणी घालते. आता मी जिरं टाकते थोडंसं. तर बघा बटाट्याची उपवासाची भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी मस्त अशी करून घेतली आणि आता करून घेते मी डोसे. भाजीला झाकून ठेवते. आता भाजी बटाट्याच्या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही वापरला तर, कारण बटाटा ऑलरेडी आपला शिजलेला असतो. तर इकडे बघू शकताय मी आता जो तवा घेतलेला आहे ना डोशाचा, त्याच्यावरती थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि थोडंसं इनो किंवा आपला खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला त्या डोश्याच्या पिठामध्ये आणि चवीपुरतं मीठ. तर असं सगळं टाकून घेऊन मी मस्त असे आता डोसे लगेच बनवून घेणार आहे. इनो टाकल्यानंतर लगेच लगेच डोसे करून घ्यायचे. तर तुम्हाला दाखवते आता मी छोटे छोटे डोसे करून घेते आणि जरा मला थोडेसे पॉन्जेस पाहिजेत, म्हणजे कडक डोसा नाही, माझी थोडीशी दाढ दुखते त्यामुळे. इकडे थोडंसं तूप लावून घेतलं आणि छान असे छोटे छोटे डोसे जे आहेत ना मी सोडणार आहे. ह्याच्यावरती मोठेसुद्धा डोसे छान होतात आता, कारण तवा चांगला झालेला आहे. तीन चार वर्ष झालं हा तवा मी ठेवून दिला होता वैतागून, कारण ह्याच्यावर डोसे उठत नव्हते. पण मी छान असं त्या दिवशी डोक्यात आलं, म्हटलं चला बघू तर ह्याला काय करता येईल का. त्यानंतर मी खूप गरम केला आणि त्याच्यावरती बघा मस्त असं घासणीनं आपल्या तारेच्या घासणीनं घासून घेतलं तर खूप कचरा निघाला आणि डोसा खूप आता छान उठतात त्याच्यावरती.
इकडे बघू शकता आपल्या डोशाला छान अशी जाळी आलेली आहे, मस्त अशी जाळी आली. आता ह्याला पलटून घेते आणि पहिला डोसा आहे त्यामुळे थोडासा तुटू शकतो, पण नाही, व्यवस्थित जर तवा तापलेला असेल तर डो डोसा कधी आपला तुटत नाही. तर असं मस्त पलटी मारलेला आहे डोसा. जर तवा व्यवस्थित तापलेला असेल ना तर छान होतो, तुटायचा काही प्रश्न येत नाही. तर सगळे डोसे मी असेच करून घेते, तुम्हाला दाखवते दाखवल्याप्रमाणे. इकडे बघू शकता थोडासा तुटला डोसा पण छान झाला आहे आणि चवीला तर खूपच छान झाले होते, त्यामुळे तूप लावलं होतं आणखीनच छान झाले होते. तर एक डोसा काढून घेतला, आता दुसरा डोसा परत टाकलेला आहे. तर असे सगळे डोसे करून घेतले मी आणि खूप खरपूस असे नव्हते भाजलेले, कारण मला कडंग खाता येत नव्हतं, त्यामुळे मी थोडेसे मोज केले होते. तर अशा पद्धतीने आपले छान छान सुंदर डोसे झालेले आहेत. जाळीसुद्धा खूप छान फुटलेली आहे. तर तुम्हीसुद्धा करून पाहू शकताय असे उपवासाचे डोसे. तर ह्याच्यासाठी बघा मी दोन तास तांदूळ भिजत घातले होते, म्हणजे वरे तांदूळ आणि त्यानंतर शाबू थोडासा, असं वेगळं वेगळं मिक्स केलं होतं. आधी शाबू दळून घेतल्यानंतर वरईचं पीठ दळून घेतलं आणि त्यानंतर दही टाकून हे सगळं मी मिक्स केलं. आणि जर तुम्हाला दही टाकायचं नसेल, हे जर पीठ तुम्हाला आंबवायचं असेल आपल्याला ह्याच्यासारखं इडलीच्या पिठासारखं, तर हे तुम्ही सकाळी पीठ दळून ठेवून संध्याकाळी तुम्ही त्याचे डोसे बनवू शकता. इकडे आपली उपवासाची थाळी मस्त अशी तयार झालेली आहे. या तुम्ही सुद्धा सगळे फराळ करायला. आणि रेसिपी कशी वाटली किंवा मी व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर बघा उपवासाची आपली थाळी रेडी झाली. बटाट्याची भाजी, डोसा आणि दही घेतलेलं आहे थोडंसं. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, अगदी साधी सिंपल सोपी. सकाळी दोन तास अगोदर घालायचं भिजत आणि या सगळे फराळ करायला.